श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। सत्तावीस जून शाश्वत चे सुख कसे लाभे असे पहा एखादा प्रवचन करणारा घ्या किंवा मोठा वैदिक कर्मे करणारा घ्या त्याला त्यापासून समाधान मिळते असे नाही तो असमाधानातच असतो कळू लागल्यापासून आपण सदाचाराने वागत असून आणि देवधर्म करीत असूनही आपल्याला समाधान लाभत नाही याचे कारण काय तर आपले ध्येय निश्चित झालेले नसते आपण नीतीने वागतो ते लोकांच्या भीतीने कारण आपण वाईट वागलो तर लोक आपल्याला नावे ठेवतील कर्म कधीही समाधान देऊ शकत नाही पाप कर्म करण्याला करणाऱ्यालाही समाधान लाभत नाही कारण त्याला सुद्धा आपण करतोय वाईट आहे असे वाटतच असते एकदा एक गृहस्थ माझ्याकडे आला आणि म्हणाला देवापाशी काही न्याय नाही तो अगदी अन्याय आहे मी त्याला विचारले असे झाले तरी काय त्यावर तो म्हणाला मी कधी कोणाचा पैसा खाल्ला नाही सदाचाराने वागलो पण मी फक्त एक मजली घर बांधू शकलो आणि माझ्या हाताखाली काम करणाऱ्या एका भिताड्या कारकुनाने पैसा खाऊन माझ्या घरासमोर दो मजली घर बांधले मी त्याला विचारले मग तुम्ही का नाही पैसा खाल्ला त्यावर तो म्हणाला मला तसे आवडत नाही लोक नावे ठेवतील तेव्हा जे कर्म लौकिकासाठी केले त्यांनी कधीही समाधान मिळू शकणार नाही प्रपंचात सुख लाभावे म्हणून आपण देवाचे करतो आणि लौकिकासाठी नीती धर्माने वागतो मग त्यातून शाश्वत सुख कसे राहावे अंगावर चांगले दागिने घातले उत्तम लुगडे नेसले परंतु कुंकू जर कपाळाला नसेल तर या सर्वांची काय किंमत तसेच जर देवाची प्रेम नसेल तर त्या सत्कर्मापासून तितकासा उपयोग होणार नाही या उलट देवाच्या ठिकाणी अत्यंत प्रेम असून सुद्धा जर नीती धर्माचे आचरण नसेल तर ती परमार्थची इमारत टिकू शकणार नाही खरोखर परमार्थ खर खर, अत्यंत सोपा आहे विद्वान लोक तो उगीच अवघड करून सांगतात चांगले काय वाईट काय हे कळायला लागल्यापासून जो त्याप्रमाणे वागेल त्याला खात्रीने परमार्थ परमार्थ साधेल एका गोष्टीने साधू शकेल एक देहाने साधूची संगत दुसरी संतांच्या वागमयाची संगत आणि त्याचप्रमाणे पुढे आचरण आणि तिसरी भगवंताचे नामस्मरण नाम घेतल्याने त्याची संगत आपल्याला अखंड लागू शकेल संतांनी सांगितलेले ते संशय न घेता विश्वासाने करणे ही पहिली पायरी आणि ते पुढे निश्चयाने श्रद्धेने मार्ग आहे जय जय समर्थ आजचे बोध वाक्य जग काय म्हणे म्हणून वागणे याचे नाव व्यवहार भगवंत काय म्हणे म्हणून वागणे याचे नाव परमार्थ